अहो जोकर, अब- अब- अ, म्हणजे तसं नाही, अ, आत्ता मी तुमची सर्कस बघितली, मला खूप आवडली.
हा, आमची सर्कस सगळ्यांनाच आवडते.
नाही, खूप छान आहे. ॲक्च्युली मी हार्टचा पेशंट आहे आणि आज मी तुम्हाला पाहिलं, मला खूप आनंद झाला, मी खूप हसलो, म, मला खूप बरं वाटलं, मला एकदम हील झाल्यासारखं वाटलं.
हा, वाटलं की नाही?
हो.
पण तुमची तब्येत एका चांगल्या डॉक्टरला दाखवा, ते जास्ती महत्वाचं आहे.
ॲक्च्युली मी डॉक्टरच आहे.
नमस्कार डॉक्टर.
नमस्कार, बोला काय होते तुम्हाला?
डॉक्टर, बरेच दिवसांपासून मला नीट जेवण जात नाहीये, झोप लागत नाहीये, असं अस्वस्थ झाल्यासारखं होतंय, डिप्रेस्ड वाटते, तर त्याच्यावर काहीतरी औषध द्या ना.
सर, मी तुम्हाला एक सांगू का, मी तुम्हाला तात्पुरती औषधं देऊ शकतो, पण खरंच जर तुम्हाला खुश राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल तर तुम्ही स्वतःचं मनोरंजन करा. चांगली गाणी ऐका, चांगली नाटकं बघा. एक काम करा, समोर एक सर्कस आहे, तिकडचा जोकर खूप चांगलं काम करतो, खूप हसवतो, तुम्ही त्याला पहा, तुम्हाला नक्की बरं वाटेल, नक्की आनंद मिळेल.
डॉक्टर, तो जोकर मीच आहे.
जग को हसाने बहरूपिया रूप बदल फिर आएगा.